नगर परिषद निवडणूक आता अंतिम चरणात पोहोचली आहे. पुढच्या बुधवारी आपल्याला कळेल की आपला नगराध्यक्ष कोण आहे. आणि अशातच आपल्यासोबत आहे आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचीन शेंडे. यांच्याशी आपण निवडणूक संदर्भात चर्चा करणार आहोत. अं, पुढच्या आठवड्यात क्लिअर होऊन जाईल की कोण होणार नगराध्यक्ष. आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात. गोंदियात अनेक समस्या आपण रोजच पाहतो, त्या समस्यांकडे आपण कसं पाहता?
माईबाप जनते, सगळ्यात आधी तर जगप्रेरणा या न्यूज चॅनलचा मी धन्यवाद देतो की त्यांनी गोंदियाचे जे लोकांचे आवाज, सामान्य लोकांचे आवाज पोहोचवण्याचे मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न कर करून राहिले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि आमचा संवाद, आमचा संपर्क सामान्य ते सामान्य लोकांपर्यंत आम्ही जातो. त्यांचे जे अडीअडचणी आहेत ते आम्ही त्यांना भेटून ते आम्ही समजून जातो.
आरोग्य, शिक्षण आणि अनेक गोंदियात अव्यवस्था आहे, त्याचं त्याच्याकडे आपलं म्हणजे कसं लक्ष असणार आहे?
सगळ्यात जास्त माझं लक्ष आरोग्य आरोग्य आणि गोंदिया कसं स्वच्छ आणि क्लीन राहील, गोंदिया गोंदिया कसं एक ग्रीन गोंदिया होईल याकडे सगळ्यात जास्त माझा प्रयत्न राहील.
गोंदियात आपण जर पाहिलं तर नगर परिषदेची जी बिल्डिंग आहे तिथेच लोक जीव मुठीत घेऊन आपलं काम करतात. आपण अनेक दिवसापासून पाहतो की कधीच कोणाचं कोणत्या ऑफिसचं, टॅक्स ऑफिसचा स्लॅब पडलाय. अशातच जर लोकांनी आपल्याला निवडून दिलं तर काय आपण सगळ्यात आधी लवकरात लवकर ती बिल्डिंग तयार करण्याकरता प्रयत्न करणार आहात?
फार जीर्ण अवस्था आहे गोंदियाची नगर परिषदची जी इमारत आहे तिथे म्हणजे जवळपास ऐंशी टक्के जे बिल्डिंग आहे पूर्ण ती खूप दयनीय अवस्थेमध्ये आहे, खूप जर्जर झालेली आहे. म्हणजे प्रत्येक दिवशी लोक येतात नगर परिषदमध्ये, ते त्या विभागात बसतात, कर्मचारी बसतात. मला तर खूप जास्त काळजी या बाब या बाबतीची आहे की लोक कसे राहून तिथं कामं करतात. आम्ही वारंवार नगर परिषदमध्ये असताना सत्ता पक्षाला हे सांगत होतो की नगर परिषदची बिल्डिंग तयार करा, नाही तयार होत असेल तर इंदिरा गांधी स्टेडियममध्ये पूर्ण नगर परिषद शिफ्ट करा जोपर्यंत बनत नाही. पण त्यांना लोकांच्या जीवाचे काहीही घेणे देणे नाही. ते फक्त आपला नगर परिषद कसे तानाशाही पद्धतीने चालवायची आहे आणि त्यांना कोणाचं ऐकायचं नाही या हिशोबाने ते चालत आहे.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे की आता सगळीकडे ऑनलाईन पद्धत झालेली आहे. जर आपल्याला लोकांनी निवडून दिलं तर काय लोकांना एक क्लिकवर त्यांची तक्रार करता येईल आणि त्या एका क्लिकवर त्यांना त्याचं उत्तर मिळेल, अशी काही योजना आपण करणार आहात का?
आम्हीच प्रयत्न केला, आम्ही सत्ताधाऱ्यांना निवेदन केलं की गोंदिया नगर परिषद ही ऑनलाईन पद्धतीने केल्या पाहिजे. गोंदिया नगर परिषद लोकांनी एवढा प्रयत्न करा की लोक नगर परिषदमध्ये फेसलेस होऊन नगर परिषदकडे आल्या पाहिजे. म्हणून आज गोंदिया नगर परिषद ही टॅक्समध्ये ऑनलाईन पद्धतीने टॅक्स भरता येईल याचे आता सुरुवात झालेली आहे. लोक ऑनलाईन पद्धतीने भरत आहेत आणि टाउन प्लॅनिंग विभागामध्ये पण जे डेव्हलपमेंट चार्ज वगैरे असतात ते पण लोक आता ऑनलाईन भर भरत आहेत. आणि याच्यानंतरही आम्ही पूर्ण प्रयत्न करू की लोकांचे जे अर्ज आहेत त्याच्यामध्ये आम्ही कमीत कमी वेळमध्ये त्यांच्या त्यांच्या पत्रावर, त्यांच्या अर्जावर जे काही आहे ते आम्ही आठ पंधरा दिवसात त्याचा निवाडा करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
आज आपल्यासोबत राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपदाचे उमेदवार सचीन शेंडे यांच्याशी आपण चर्चा केली. गोंदियात त्यांचं काय विजन आहे, कोणत्या प्रकारे ते आपलं काम करणार आहेत, त्यांच्याशी आपण आज निवडणूक विषयावर चर्चा केली. आगामी दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीकरता तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
Thank you.